जाईन तिथे मला हेच आश्वासन आणि हेच वचन मिळतं. तुम्ही 10-5 कारखानदार या जिल्ह्याचं राजकारण नाही ठरवू शकत. 5-10 पैसेवाले आले, बसले आणि त्यांनी ठरवलं दिल्लीत कोण जाणार, विधानसभेत कोण जाणार, मार्केट कमिटीवरती कोण जाणार, हा ह्याच्यावर कोण जाणार. नाही, ही लोकशाही नाही. शिवसेनेला विरोध यासाठी होतोय, एकदा ही सामान्य माणसांची फौज इथे घुसली तर आपली दुकानं बंद झाली, बंद झाली. या भीतीपोटी शिवसेनेला विरोध होतो. पण हा विरोध मोडून आम्ही पुढे जाऊ आणि सांगलीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंमत असेल तर नरेंद्र मोदींनी प्रचाराला यावं. ते कोणाचा प्रचार करणार? मी कोणीतरी म्हटलं की आज मी अपक्ष अर्ज भरणार आहे. इकडले काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय की मी 12 तारखेला अपक्ष म्हणून अर्ज भरणार. मोदी त्यांच्या प्रचाराला येणार आहे, पण जोपर्यंत तो उमेदवार रिंगणात राहत नाही तोपर्यंत सध्याच्या त्यांच्या खासदाराला काय करणार. पण किती बंडखोरी करा, या जनतेनं त्याचा बंडखोरी केली. ही निवडणूक जनतेच्या हातात जाणार. तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी, तुम्ही डबल इंजिनवाले असाल, आम्ही डबल महाराष्ट्र केसरीवाले असाल. तुमच्या डबल इंजिनला आमच्या डबल महाराष्ट्र केसरी भारी. आणि म्हणून या विट्याच्या जनतेला मी सांगेन, हे चंद्रहारचं होम पिच, जसं आम्ही म्हणतो सचिन तेंडुलकरचं होम पिच कुठलं? मुंबई, वानखेडे, तिकडे त्यांनी सेंचुरी मारलीच पाहिजे. सुनील गावस्करने मुंबई सेंचुरी मारलीच पाहिजे. एक नंबरचे खोटारडे लोक आहे भारतीय जनता पक्षाचे आणि नरेंद्र मोदी हे त्या सगळ्या खोटारड्या लोकांचे सरदार आहेत. माणसानं किती खोटं बोलावं, एक माणूस.